अकलूज येथे चारचाकी गाडीचा भीषण अपघातात दोन जागीच ठार. अकलूज येथे झालेल्या चारचाकी गाडीच्या अपघातात दोन जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. निसान कंपनीच्या टोरानो गाडी MH 45 N 008 या गाडीतून चार मित्र रात्री 11:30च्या दरम्यान महर्षी चौकातून जयसिंग चौकाकडे येत असताना वेगात असलेल्या गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी दोन झाडांना व मैलाच्या दगडाला धडकून हा अपघात झाला असल्याचे समजते. समाधान सरतापे, राहुल कोळेकर, यश शिंदे, शुभम चव्हाण हे चौघेजण या गाडीत होते. यापैकी राहुल कोळेकर व समाधान सरतापे हे दोघेजण जागीच ठार झाले आहेत.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.